श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांच्या प्रार्थना करते. तर गुरुचरित्र पारायणाचे नियम, तसेच आता हा दत्तसप्ताह आहे, तसेच आपण याला दत्त नवरात्र म्हणतो. तर आपल्या सर्व भक्तजनांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी, दत्त सेवेकरांसाठी हा महिना अतिशय महत्त्वाचा आहे. आणि त्यातल्या त्यात आपल्या सर्वांचा आवडता विषय म्हणजे दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण. तर पहा, दत्त जयंती 26 डिसेंबर 2023 या रोजी आहे. तर तत्पूर्वी आपण गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करत असतो. तर पहा, 20 डिसेंबर ते 26 डिसेंबर हा 7 दिवस होतात आणि 8व्या दिवशी म्हणजे 27 डिसेंबर दिवशी आपल्याला सांगता करायची आहे. तर ह्या पारायणाचे नियम काय आहेत ह्याबद्दल आपण यापूर्वीही व्हिडिओ बनवला होता. त्याची मांडणी कशी करायची याबद्दलही आपण माहिती दिलेली आहे. तरीसुद्धा अजून एकदा माहिती देण्याचं कारण हेच आहे की बऱ्याच सेवेकरी ताई दादांना अजून खूप शंका आहेत, तर त्यासाठी ह्या शंका मिटाव्या ह्यासाठी परत एकदा आपण हे सर्व सविस्तर माहिती घेत आहोत. तर व्हिडिओ पूर्णपर्यंत ऐका, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित मिळेल आणि जास्तीत जास्त तुम्ही दुसऱ्यांना जर शेअर केले तर ते सुद्धा पुण्य आपल्याला पडत असतं. तर पहा, आपण जेव्हा गुरुचरित्र पारायणाला बसतो तेव्हा आपल्याला काय काय साहित्य लागेल, काय करायचं आहे याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सर्वप्रथम पारायणाला लागणारे साहित्य असे आहे की आपल्याला श्री गुरुचरित्राची पोथी हवी, त्यामध्ये सगळे अध्याय आहेत का अवेलेबल हे चेक करायचं आहे. तर 52-53 अध्याय आहेत, सगळे अध्याय व्यवस्थित असावेत, प्रिंट व्यवस्थित असावी हे एकदा चेक करायचं आहे. नित्यसेवाचं पुस्तक म्हणजे ज्यामध्ये आपल्याला स्वामी स्तवन घ्यायचं आहे, गायत्रीची माळ घ्यायची असते म्हणून आपल्याला हे लागेल. त्यानंतर स्वामीचरित्र सारामृत, कारण आपल्याला नित्यसेवाही करायची आहे, 3 अध्याय आणि 11 माळी जपसुद्धा स्वामींचा करायचा आहे. तसेच आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं सुद्धा पुस्तक लागेल. स्वामी समर्थांचा एखादा फोटो तुमच्याकडे असेल तर फोटो असावाच, असेल नाही असायलाच पाहिजे. दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा, ह्या दोन्हीपैकी एक कुठला तरी फोटो असेल तर अवश्य तुम्ही ह्या आपल्या पारायणच्या चौरंगावर ठेवायचा आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला कमीत कमी लागेल. तसेच सतत मंद मंद तेवणारा आपला दिवा समई हवी. 7 दिवस आपलं अखंड जेव्हा गुरुचरित्र पारायण असतं तर अखंड दिवा लावला जातो. तर तुम्हाला जमत असेल तर अखंड दिवा अवश्य लावावा किंवा पारायण वाचताना तरी आपल्याकडे दिवा हा लावलेलाच असायला हवा. तर पारायणाच्या एक दिवस आधी आपण आज्ञा घ्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी पारायणाला सुरुवात करायची आहे. तर आज्ञा घ्यायची म्हणजे काय, आपल्याला 4 कुत्र्यांना पोळी द्यायची आहे, तसेच गाईला खाऊ द्यायचं आहे आणि जवळच्या केंद्रात, मठात, दत्त महाराजांच्या किंवा स्वामी महाराजांच्या मठात जाऊन आपल्याला नारळ अर्पण करून यायचं आहे. तसेच नारळ, खडीसाखर, मानसन्मान करून आल्यानंतर आपण तिथे सांगायचं आहे की मी आपलं जे नाव असेल ते घेऊन सांगायचं आहे की मी ही गुरुचरित्र पारायण कुठल्या संकल्पासाठी करतो आहे की सेवा म्हणून करतो आहे, हे सांगून तिथे यायचं आहे. आणि महाराज माझ्याकडून ह्या सेवा व्यवस्थित पार पडू दे, ह्यात कुठलंही विघ्न येऊ नये अशी आपण त्यात त्यांना विनंती करायची आहे. आणि पारायणला आदल्या दिवशी नारळ देऊन यायचं आहे. आणि 20 तारखेला म्हणजे उद्या आपल्याला नारळ द्यायचाच आहे. 19 तारीख आहे आणि 20 तारखेला आपल्याला पारायणला बसायचं आहे पहाटे. शक्यतो जे नोकरी व्यवसाय करणार आहेत त्यांनीसुद्धा पहाटेच केलं तर बरं. काहीच नाईलाज असेल तर संध्याकाळी करू शकता, पण विनाकारण 4 नंतर पारायण शक्यतो करू नये. तसेच सगळ्यात महत्त्वाचं 12 ते 12:30 अजिबात कुठलीही पारायण सेवा कधीच करू नये, कारण ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते. तेव्हा 12 ते 12:30 दुपारी अजिबात कुठलीही सेवा करू नये, तर हेही महत्त्वाचं आहे. तर पहा, तर दुसरा मुद्दा असा आहे की पारायणाच्या आधी संकल्प करावा. संकल्प कसा करावा तर त्याचाही आपल्याला माहिती घ्यायची आहे. पारायण वाचताना आपलं तोंड शक्यतो पूर्व दिशेला तोंड करूनच वाचन करावे. अगदीच प्रॉब्लेम असेल तुमच्या घरात पूर्व, उत्तर आणि पश्चिम ह्या 3 दिशा चालतील, पण दक्षिणेकडे तोंड करून किंवा स्वामींचं तोंडसुद्धा दक्षिणेकडे नको आहे. तर रोज पारायण वाचण्यापूर्वी एक माळ आपल्याला गायत्रीची माळ जप करायचा आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एक माळ जप करायचा आहे. गणपती अथर्वशीर्ष वाचायचा आहे आणि मग पोथी वाचायला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर पारायण शक्यतो सकाळी 8पर्यंत पूर्ण करायचं आहे, कारण पहाटे जेव्हा आपण पारायणला बसतो तर त्या ब्रह्मलहरींचा आपल्याला खूप सुंदर असा फायदा होत असतो. आणि काही कारणास्तव नाही जमल्यास तर दिवसभरात करू शकता, तर पण 6च्या आधी संध्याकाळी आपल्याला हे पारायण संपवायचे आहे. तर याचे किती अध्याय असतात? पहिल्या दिवशी आपल्याला 1 ते 9 अध्याय वाचायचे आहे, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय वाचायचे आहे, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय वाचायचे आहेत आणि पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय आहेत, सहाव्या दिवशी 39 ते 43, सातव्या दिवशी 44 ते 53 असे अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. तर नित्यसेवेमध्ये रोज स्वामीचरित्र 3 अध्याय तसेच 11 माळी स्वामी जप करायचा आहे. पारायण काळात नित्यसेवा अजिबात बंद ठेवायची नाही आणि तसेच झोपण्यापूर्वी आपल्याला विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. तर आता आहाराचे नियम पहा काय आहेत. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, काय खायचं आहे काय नाही, ताई मी हे खाऊ का, ताई ते खाऊ का, असे खूप प्रश्न असतात. पण हे शांतपणे जेव्हा ऐकाल तेव्हा सगळे आपले शंका मिटतील. तर पारायण कालावधीमध्ये दुसऱ्या घरातलं परान्न घेऊ नये, म्हणजे दुसऱ्यांच्या हातचं काहीच खाऊ नये. तर शक्यतो आपण आपल्या घरी घरच्या स्त्रियांनीच बनवलेलं जेवण खावं आणि दुसऱ्यांच्या घरी काहीही खाऊ नये, पिऊ नये. जिथे तुम्ही जाल तिथे स्वतःची पाण्याची बाटली घेऊन जायची आहे. जर तुम्हाला बाहेर काही कारणास्तव नाईलाजास्तव जावंच लागत असेल तर तुम्ही घरातलंच आपलं शिजवलेली चपाती, शक्यतो एकच धान्य खायचं आहे, त्यामुळे चपाती आणि भाजी म्हणजे कोबीची भाजी, बटाट्याची भाजी तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर <clears throat> उपवास करायची काहीच गरज नसते. व्यवस्थित जेवण 2 वेळा करावं. एक धान्य आहार गहू करावा. त्यानंतर तांदूळ खाऊ नयेत. कांदा लसूण अजिबात चालणार नाही, वर्ज्य आहे. प्रथम दिवस 5 भाज्या खाऊ शकतो आपण. यामध्ये भेंडी आहे, गिलका आहे, त्यानंतर कोबी आहे, फ्लॉवर आहे, दुधी भोपळा आहे, हे चालेल. तर मिक्स करून मिक्स भाजीसुद्धा करू शकतो. तर 2 वेळेस जेवणास ही घेऊ शकतो. आणि उरलेल्या पुढील 7 दिवसामध्ये प्रत्येक दिवशी मिक्स भाज्यातील यादीतील एक भाजी दर दिवशी बनवली तरी चालेल. तर आपल्याला काय चालणार नाही तर कारलं, गवार आणि वांगी हे चालणार नाही आहेत, हे टोटली वर्ज्य आहेत. त्यानंतर पालायन कालावधीमध्ये ब्रह्मचर्य पाळायचं आहे. बेडवर झोपायचं नाही, घोंगडी किंवा दशा अशा वस्त्रांवर झोपायचं आहे. पारायण कालावधीत काही अडचण आल्यास पारायण अर्धवट काहीही केल्यास सोडायचं नाही. ते आवश्यक कुठला तरी ब्राह्मणांकडून किंवा जवळच्या तुमच्या मित्र मैत्रिणी, शेजारी, काका काकू यांच्याकडून कंप्लीट करून घ्यायचं आहे. गरज भासल्यास तुम्ही तुमच्या ब्राह्मणाला विचारू शकता. पारायण कालावधीत रोज सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आणि 11 माळी जप करायचाच आहे. 7 दिवसांच्या सप्ताहाची सांगता 8व्या दिवशी करावी आणि सांगते दिवशी 4 नैवेद्य बनवायचे आहे. तर ते पहिले कुलदेवतेला, स्वामी समर्थ महाराजांना, पोथीला आणि गाईला असे 4 नैवेद्य आपल्याला करायचे आहेत. यथाशक्ती ब्राह्मणाला शिधा दक्षिणा देऊन सांगता करावी. तर संकल्प कसा करावा? संकल्प बऱ्याच पद्धतीने करता येतो. आपण अगदी सरळ साध्या पद्धतीने संकल्प करू शकतो. संकल्प हा पारायणाच्या आधीच करावा. 3 पारायण करायचे असल्यास पहिल्या पारायणाच्या पहिल्या दिवशी पारायण सुरुवात करण्यापूर्वी संकल्प करायचा आहे. संकल्पाला अग्निसाक्षी असावा, धूपदीप लावलेला असावा. पोथीसमोर बसून पोथीचे पूजन केल्यानंतर उजव्या हातामध्ये थोडे पळीने पाणी घ्यावे, त्यात एखादे फूल किंवा फुलाची पाकळी घ्यावी, अक्षता, हळदी कुंकू घ्यावे. आणि संकल्प कसा करायचा? उदाहरणार्थ मी स्वतःचे नाव घेणे. समजा तर मी सरिता आहे, तर मी सरिता गोत्र माहीत नसल्यास कश्यप गोत्राचं नाव घ्यावे. आणि आपले काही मनातलं शंका किंवा संकट असेल, काही इच्छा असेल तर ती मागणी करावी. समजा आता मी म्हटलं मी सरिता कश्यप गोत्रातील आहे, तर माझ्याकडून जास्तीत जास्त स्वामी सेवा घडावी आणि सर्व मंगल मांगल्ये ह्या सर्व गोष्टी होऊ देत, असं काही आपण तुम्हाला महत्त्वाचे असेल तर ते घेऊ शकता किंवा फक्त सेवा म्हणून करू शकता. याकरता मी स्वामी आज्ञेने पारायण करण्याचे ठरवले आहे. आणि तसंच पारायण करत असलेल्या पोथीचे म्हणजे समजा मी गुरुचरित्र पारायण करते तर गुरुचरित्र पारायण मी करत आहे आणि किती पारायण संख्या करणार आहोत तर ते बोलायचं आहे. तर 3 करणार असेल मी एका आठवड्यात, एक सेकंड वीकमध्ये सेकंड असं, तर मग ते अध्याय आपण ते नंबर्स बोलायचे आहेत की मी 3 गुरुचरित्र पारायण करणार आहे. आणि तर स्वामी महाराज तुम्ही ही सेवा साधना आपल्या माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि मला ह्या समस्येतून लवकरात लवकर बाहेर काढा आणि या समस्येतून बाहेर येण्याचा मार्ग दाखवा असं बोलावे. आणि उजव्या हातामध्ये घेतलेले पाणी, फूल, अक्षदा, हळदी कुंकू ताम्हणात सोडून द्यायचे आहे. पोथी वाचून झाली की ताम्हणातले जल तुळशी सोडून कुठल्याही दुसऱ्या झाडामध्ये किंवा कुंडीमध्ये टाकू शकतो. अशा ठिकाणी अर्पण करावे की जिथे पाऊल पडणार नाही. तसेच पारायण नेहमी पोथीतूनच करावे. मोबाईल, कॉम्प्युटर किंवा टॅबवर हे गुरुचरित्र पारायण करू नये. तसेच PDF असल्यास प्रिंट करून पारायण करावे. साप्ताहिक पारायणात वर दिलेले सगळे नियम बंधनकारक आहेत. जर PDF काही म्हणजे अगदी तुम्हाला पोथी मिळालीच नाही तर PDFची प्रिंट काढा, पण शक्यतो गुरुचरित्र पारायणची चरित्राचा ग्रंथ तुम्ही आणणे आवश्यक आहे. आपल्या घरात गुरुचरित्राचा ग्रंथ असणे म्हणजे सुद्धा एक खूप पवित्र ऊर्जा आपल्या घरात असते. तर शक्यतो तुम्ही काही करून गुरुचरित्र पारायणाची पोथी मिळवा आणि हे पारायण निर्विघ्नपणे पार पडा. आणि झालेले सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.